नमस्कार. तेजस्विनावधीतमस्तु या नवरात्रीनिमित्त स्त्री आरोग्य शृंखलेमध्ये आज आपला तिसरा दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत आपला तिसरा धातू मांस धातू. रस रक्ताचं पोषण झाल्यानंतर पुढे निर्माण होणारा धातू म्हणजे मांस. मांस म्हणजे मसल्स. मग आता ही मसल स्ट्रेंथ कशी वाढवायची, आपला स्टॅमिना कसा वाढवायचा, हे म्हणजे मांस धातूचं पोषण. त्यामुळे उत्तर तुम्हाला कदाचित माहितीच आहे की उत्तम असा योग्य व्यायाम, ज्या स्त्रिया नियमितपणे चुकवतात. त्यामुळे स्त्रियांनी आपल्या व्यायामाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. योग हे भारतीय शास्त्र आहे, त्यामुळे दररोज तुम्ही अतिशय सोपे असे आसनं घरामध्ये नियमितपणे करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता, जेणेकरून तुमच्या मांसधातूचं पोषण होईल. आहार हा उत्तम असणं गरजेचंच आहे. त्यामुळे मांसधातूच्या पोषणासाठी तुम्ही प्रोटीन बेस्ड डाएट, पण जो पचायला हलका आहे असा निवडावा. आम्ही सुचवतो की तुम्ही हिरवे मूग आणि त्याच्या रेसिपीज, जसे हिरवे मुगाचं कढण, मुगाची खिचडी, हिरव्या मुगाचं आमटी, पेसरट्टू डोसा हे नियमितपणे खाण्यात ठेवावं. त्याचप्रमाणे मुगाच्या डाळीचा समावेश असावा, उडीद डाळ ही खाण्यात असावी, जेणेकरून तुमच्या मांसधातूचं पोषण होईल. सुकामेवा किंवा ड्रायफ्रूट्समध्ये सुके अंजीर, अगदी दोन सुके अंजीरही दररोज खाल्ले तरी मांसधातूचं पोषण उत्तम होते. त्यामुळे नियमित असा व्यायाम दररोज करणं, जो अगदी घरच्या घरी करा, आणि आहारामध्ये अशा गोष्टींचा समावेश जे मांसधातूचं पोषण करेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. स्त्रियांमध्ये मांसधातू हा दुर्बल झाला आहे किंवा शैथिल्य आलेलं आहे, याची लक्षणं काय दिसतात? तर कंबरदुखी, पिंढऱ्या दुखणं, पाय दुखणं, स्वयंपाकघरामध्ये खूप वेळ उभं राहून काम केलं की पाय गळून जाणं, बरोबर? तर यासाठी गरज आहे उत्तम व्यायामाची. घरातली कामं ही काही व्यायाम नाहीत ज्याच्यानी शरीराचे बल वाढत नाही. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ काढा, दररोजचे पंधरा वीस मिनिटं काढा की जेणेकरून तुम्ही हा व्यायाम करू शकाल. उत्तम आहार ठेवा की जे तुमच्या मांसधातूचं पोषण होऊन तुम्हाला उत्तम असं मांस स्थैर्य, बल आणि ताकद मिळेल. धन्यवाद.